तू आता जे सलाम किंवा हे बे की बे काही वेगळ्या भूमिका केल्या म्हणतोस, पण तुला तशी ओळख मिळाली?
हां. अ, हां. ओळख मिळाली.
मिळाली?
मिळाली, डेफिनेटली मिळाली. एक सांगतो तुम्हाला, मी ज्यावेळेला काकस्पर्शाच्या पार्टीत गेलो होतो त्यावेळेला री रीमाजी भेटल्या होत्या, रीमा लागू त्यावेळेला भेटल्या होत्या.
अच्छा, हां.
आणि आपल्याला असं वाटत असतं ना, आपण काम करतोय, आपण आपलं जगतोय, आपल्याला बघत असेल सार सर्वसामान्य प्रेक्षक बघत असेल.
हो. हो.
तेव्हा मला रीमाजी म्हणाल्या, छान काम करतोस हं, छान काम केलं त्याच्यामध्ये. म्हटलं thank you, thank you.
हां.
तुला यदाकदाचितपासून मी फॉलो करते.
हो, अच्छा.
म्हणजे माझ्या आयुष्यातलं जे नाटक असं की ज्या नाटकाने मी लोकांसमोर आलो, दिसलो, ते ना त्या नाटकापासून ते मला बघतायत आणि ते मला फॉलो करतायत.
हां.
एवढी मोठी व्यक्ती, त्यांनी थोडक्यात काय की त्यांनी फॉलो म्हणजे काय, ते त्यांनी माझा प्रवास पाहिला, कसा कसा याचा ग्राफ चाललाय.
हां.
तर मला असं वाटतं ना, काही माणसाकडे आपल्याकडे ना ते बघत असतात, आपल्याला ते कळत नसतं. आपण जाणीवपूर्वक आपल्या आयुष्यातला जो मार्ग निवडलेला आहे अभिनयाचा वगैरे, ते चोखंदळ राहायलाच हवं. काही काही वेळेला चोखंदळ राहता येत नाही, ते सगळ्या व्यावसायिक गरजा असतात आपल्याला.
हां, कारण व्यावसायिक गरजा असतात.
आणि कसं आहे की पंचवीस लाख जो एका सिनेमाचा घेतोय जो नट, त्याला सुद्धा चाळीस रुपये तुरडाळ असेल किंवा ऐंशी रुपये तुरडाळ असेल तर, आणि एक लाख दोन लाख कमवणाऱ्याला सुद्धा तेवढीच तुरडाळ आहे.
<laughs> हो.
त्यामुळे ह्याला जास्त सिनेमे करावे लागतील, त्याला फार कमी सिनेमे करावे लागतील, असा फरक असतोच ना नेहमी.
एवढंच. हां. हां.
तर मला असं वाटतं की यात काही गैर नाही, पण ते करत असताना सुद्धा चांगले सिनेमे करणं हे सुद्धा आपलं कलाकार म्हणून एक भान राख राखलं गेलं पाहिजे किंवा ती जबाबदारी म्हणून आपण विचार करायला पाहिजे. आता ज्या वेळेला मी दिग्दर्शनाचा विचार करतोय ना, त्यावेळी हा विचार मात्र नक्कीच मी करणार असं मला वाटतं.
आता आपण रॅपिड फायर घेतोय, बघूया तू काय निवडतोस आणि कसं निवडतोस ते.
हा,
चित्रपट, रंगभूमी, छोटा पडदा.
चित्रपट आणि रंगभूमी.
हिंदमाता चित्रपटगृह की उपनगरातलं मल्टिप्लेक्स?
हिंदमाता थिएटर.
काही विशेष कारण?
विशेष कारण माझे वडील तिथे प्रोजे प्रोजेक्टर चालवायचे, head operator head operator होते माझे वडील तिथे.
हां. Head operator. हां. हां.
आणि तिथे म्हणजे म्हणतो ना, माझ्या ॲक्टर म्हणून घडवायला ते सिनेमागृह माझ्या आयुष्यातलं फार मोठं योगदान आहे त्याचं.
हां. हां.
तिथे मी अनेक सिनेमे असे पाहिले आहेत माझ्या लहानपणावर, त्याचे संस्कार माझ्यावर झाले आहेत आणि काही सिनेमांनी माझं मनोरंजन केलं आहे. तर त्यामुळे माझं बालपण समृद्ध करणारं
हां.
ते काही एक म्हणतो एलिमेंट असतो आपल्या आयुष्यातला, ते हि हिंदमाता थिएटर.
हां, हां.
marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.